जेव्हा काहीजण भान हरपून क्रिकेटची मॅच बघत असतात, आपली टीम जिंकावी म्हणून तळमळीने त्यांना चिअर्स करीत असतात, आपला वेळ, आपली ऊर्जा टीम टीमच्या मागे लावतात, तेव्हा त्यांना काहीजण म्हणतात, अरे बाबांनो, तुम्ही काय इतके तळमळताय, त्रास करून घेताय, जिंकल्यावर बेभान होऊन नाचताय, तुम्हाला काय फायदा आहे? ते क्रिकेटपटू तिकडे खूप पैसे मिळवत आहेत आणि तुम्ही त्यांच्यासाठी आपला वेळ, पैसा आणि जीव तोडून ओरडून घेताय, काय फायदा आहे? त्यापेक्षा कामे करा, फायदा होईल. तसेच काहीजण आपल्या फेवरेट म्हणजे सिनेमातील अभिनेता किंवा अभिनेत्री यांच्यावर यांचे निस्सीम चाहते असतात, अगदी खूप. त्यांनी त्यांचा चित्रपट आला की पहिला बघणे आणि त्यांचे जवळजवळ सगळे सिनेमे त्यांनी पाहिलेले असतात. प्रचंड मोठे फॅन असतात ते त्या कलाकारांचे. त्यांना काही जण म्हणतात, अरे ते कलाकार तिकडे खूप पैसे मिळवत आहेत सिनेमातून आणि तुम्ही तुमचा वेळ, पैसा त्यांच्यासाठी वाया घालवत आहे. त्यांचे सिनेमे चार चार वेळा बघण्यापेक्षा कामं करा, काहीतरी फायदा होईल. हे मी का सांगतो आहे? कारण हे जे क्रिकेटपटू, कलाकार यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे त्यांचे चाहते आहेत, ते व्यवहाराच्या दृष्टीने पाहिले तर आपला वेळ, पैसा, भावनांना त्रास करून घेणे, म्हणजे मॅच हारल्यावर यांना खूप त्रास होतो, जे त्यांचे फॅन असतात त्यांना, हे त्यांचं होतं. तर जेव्हा आपली टीम हारली तर खूप वाईट वाटतं त्यांना, मन नाराज होतं, आपण खूप इन्वॉल्व झालेलो असतो आपली टीम जिंकण्यासाठी आणि हारली तर खूप वाईट वाटतं. त्याप्रमाणे आपली टीम जर जिंकली तर इतका प्रचंड आनंद होतो, मन अगदी समाधानात न्हावून तृप्त होत असतं आणि शांत, रिलॅक्स, खूप मस्त छान वाटतं. त्याचप्रमाणे आपल्या आवडत्या हिरो हिरोईनचे सिनेमा बघताना ही त्यांचे चाहते देहभान हरपून त्यांच्या स्टाईलकडे, त्यांच्या डायलॉगकडे, त्यांच्या डान्सकडे, त्यांच्या एक एक ॲक्शनकडे ते अक्षरशः बेभान होऊन बघत असतात. त्याचा क्षण आणि क्षण सिनेमाचा ते आनंदानं सुखावून जात असतात आणि सिनेमा बघून झाल्यावर अत्यंत शांत, रिलॅक्स आणि खुश होऊन समाधानाने न्हावून मस्तपैकी एन्जॉय करतात. तुम्ही म्हणाले, हे सर्व मी काय सांगत आहे आणि का सांगत आहे? तर ह्यासाठी की आपला काहीही फायदा नसताना इतर लोक मोठे होणार आहेत, म्हणजे क्रिकेटपटू, कलाकार, तरीही त्यांनी जिंकावं, त्यांचे सिनेमे हिट व्हावे, टॉप व्हावेत आणि त्यांनी जिंकण्यात, त्यांच्या सिनेमाच्या यशात आपला काहीही फायदा नसताना त्यांच्या आनंदात आपण स्वतः इन्व्हॉल्व होऊन आनंदी, समाधानी आणि तृप्ती प्राप्त करणं त्यांचा गोडवा, त्यांची तृप्ती अवीट समाधान देणारी ती असते आणि ती त्या त्यांच्या फॅनना मिळत असते. ह्याप्रमाणे जे लोक म्हणतात ना की समाधान नाही, मनाला समाधान नाही, तर असे असते समाधान. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट समोरच्याकडून काहीही अपेक्षा न ठेवता करता, तेव्हा तुम्हाला उच्च कोटीचा आनंद, समाधान आणि तृप्ती मिळते. जसे क्रिकेटपटू आणि कलाकारांच्या चाहत्यांना मिळते, कारण त्यांना कोणताही त्यांच्याकडून फायदा नको असतो. कोणताही क्रिकेटपटूंनी आपल्याला काय द्यावं म्हणून ते बघत नाहीत, कलाकारांनी काय द्यावं म्हणून ते बघत नाहीत, तर त्यांनी जो त्यांचा परफॉर्म केला ते बघून यांना जी खुशी मिळत असते, भले यांचा वेळ वाया जातो, यांचे पैसे जातात, तरीसुद्धा ते निरपेक्षपणे त्यांच्यावर प्रेम करत असतात आणि त्यांच्या त्या कृत्यानं, त्यांची जी कृती ते करत असतात, खेळ खेळत असतात, जे त्यांचे स्टाईल दाखवत असतात, हे सगळं बघून आणि ते करून ते तृप्त होतात. म्हणजे का होतात? कारण निरपेक्षपणे केलेलं ते प्रेम असतं. म्हणून तुम्हाला जर आयुष्याचा खरा आनंद, खरी तृप्ती, खरं सुख, खरं समाधान मिळवायचं असतं तर गोष्टी निरपेक्षपणे कराव्या लागतात. कोणतीही अपेक्षा न ठेवता समोरच्यावर भरभरून प्रेम केला तर तुम्हाला त्या गोष्टी प्राप्त होतात. जसे फॅन्सना जे मिळत असतं ना सुख, जो आनंद, त्याचं वर्णन तुम्ही करू शकत नाही, त्याची किंमत तुम्ही करू शकत नाही. आपण बघतो व्यवहारिक दृष्टीने की ते आपला वेळ वाया घालवले, ते आपला पैसा वाया घालवले, पण त्या वेळ आणि पैशापुढे त्यांना जो मिळणारा आनंद आहे तो खूप उच्च कोटीचा असतो. ते ते अनुभवणाऱ्यांना माहीत असतं आणि तो तेव्हाच तुम्हाला मिळतो जेव्हा तुम्ही ते निरपेक्षपणे प्रेम करून त्यावर गोष्टी करत असता. त्यामुळं बऱ्याचदा आपण निरपेक्षपणे गोष्टी करणं, कोणत्याही समोरच्याकडून अपेक्षा न करता, त्यानं माझ्यासाठी काय करावं याचा विचार न करता मी त्याच्यासाठी निरपेक्षपणे काय करू शकतो हे करा आणि बघा किती आनंद, समाधान आणि सुख तुम्हाला प्राप्त होतं. Thank you.